आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
वाढीव घरपट्टी कर विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आणि समस्त सांगली मिरज आणि कुपवाड घरपट्टी दरवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने आज सांगली महापालिकेच्या समोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, तर वाढीव घरपट्टीच्या नोटिसांची होळी करण्यात आली. लवकरात लवकर वाढीव घरपट्टी धोरण मागे घ्यावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली. तर मागण्यांचे निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले. यावेळी वाढीव घरपट्टीबाबत चर्चा झाली, तर आंदोलकांनी सुचवलेल्या सूचनेनुसार आयुक्तांनी लवकरच सर्व आजी माजी नगरसेवक महापालिका क्षेत्रातील लोकांसाठी एकत्रित बैठक ठेवू आणि चर्चा करू असे मान्य केले. दरम्यान या बैठकीच्या आधी समस्त सांगली मिरज आणि कुपवाड घरपट्टी दरवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने एक व्यापक बैठक घेतली जाणार आहे. त्या बैठकीनंतर महापालिकेच्या बैठकीसाठी सर्वांनी जायचे आहे आणि कृती समितीच्या बैठकीची तारीख, वेळ आणि ठिकाण लवकरच जाहीर करणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक अभिजित भोसले, सागर घोडके, हरिदास पाटील, महालिंग हेगडे, रज्जाक नाईक, विपुल केरीपाळे, चंद्रकांत पडसलगीकर, मनसूर नाईक, मोहन जगताप, अक्रम शेख, रतन कोरडे, संजय पावसकर, प्रतीक राजमाने, धनंजय वनमाने, महेश देवर उपस्थित होते.
कालची घरपट्टी अ, करवाढीच्या संदर्भातली पालकमंत्र्यांनी घेतलेली आढावा बैठक म्हणजे सांगली मिरज कुपवाड शहरातील नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे. त्यांनी दिलेली स्थगिती, एका बाजूला त स्थगिती नावाचा शब्द वापरायचा आणि दुसऱ्या बाजूला आयुक्त म्हणतायत की घरपट्टीच्या संदर्भातल्या नोटिसा बजावणार, त्याच्याबद्दलच्या हरकती घेणार आणि सुनावणीसुद्धा त्याच्यावरती आम्ही घेणार. म्हणजे कागदोपत्री सगळा खेळ रंगवायचा आणि तोंडानं सांगायचं एक महिना आम्ही बिलं पाठवणार नाही. म्हणजे थोडक्यात कागदोपत्री नागरिकांचे हातपाय बांधून ठेवायचे आणि नागरिकांना त्या जुलमी करवाढीला समोर दाखल करून घेऊन त्यांना त्या ठिकाणी त्याचा जिजिया कर लादायचा आणि एका बाजूला पालकमंत्र्यांनी म्हणायचं स्थगिती, म्हणजे फक्त आणि फक्त हे युती शासन आणि आपलं महानगरपालिका प्रशासन मिळून केवळ नागरिकांच्या तोंडाला पानं पुसायचा प्रकार करत आहे. एकूणच झालेली करवाढ दरवाढ ही संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. या बाबतीतलं संपूर्ण ड्राफ्टिंग आम्ही आयुक्तांना सादर कालसुद्धा केलं होतं, आजसुद्धा त्यांना देतोय.
आणि याबाबत आमची आयुक्तांच्याकडे मागणी असणार आहे की त्यांनी सगळ्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील सामाजिक राजकीय संघटना, आजी माजी नगरसेवक आणि नागरिक यांना सामावून घेणारी आणि त्यांचं म्हणणं ऐकणारी एक व्यापक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीनंतर नवं कर धोरण स्वीकारावं. कारण दोन हजार तीन चारचं जे कर धोरण आहे त्यामध्ये घेतलेले जे दरपत्रक आहे त्या दराला महासभेची मान्यता नाही आणि जे महासभेनं मान्य केलेलं नसलेलं दरपत्रक लागू करून बेकायदेशीररित्या वसूल करताय असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे नवं कर धोरण घ्यावं, नवं दरपत्रक घ्यावं आणि हा जिजा कर आत्ता रद्द करावा, दिलेल्या नोटिसा मागे घ्याव्यात अशी आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मागणी करतोय. आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध म्हणून प्रशासनाचा या ठिकाणी जी बिलांची होळी केली आहे घरपट्टी मागणी नोटिसांची, आणि हे जर मागे घेतलं नाही तर याच्यावरती कायदेशीर असेल, रस्त्यावरती असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, जयंत पाटील साहेब आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आक्रमक भूमिका घेऊन काम करेल. आम्ही कमी पडणार नाही, नागरिकांच्या बाजूने ठामपणे उभे राहू. आणि शिवाय आम्ही घरपट्टी दरवाढ कृती समिती म्हणून सर्व नागरिकांच्या भूमिका समजावून या ठिकाणी आंदोलनात कार्यरत राहू असा विश्वास आम्ही तुम्हाला देतो आणि रद्द दरवाढ रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या बाजूवर काम करू. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टी संदर्भातला आणि मागणी नोटीस संदर्भातला रोष लक्षात घेऊन आणि नागरिकांचं हित लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि घरपट्टी दरवाढ कृती समिती विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घरपट्टी बिलांची होळी केली आणि त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आल्यानंतर आयुक्तांची भेट घेतली. त्यांना रितसर आम्ही आमचं म्हणणं निवेदनाद्वारे मांडलंय. त्या ठिकाणी झालेल्या बैठकीतल्या चर्चेत आयुक्तांनी असा शब्द दिलाय की येत्या तीन चार दिवसात ते स्वतः सांगली मिरज कुपवाड शहर महानगर क्षेत्रातील सर्व राजकीय सामाजिक संघटना, आजी माजी नगरसेवक आणि या धोरणात्मक प्रक्रियेत जे मत मांडू शकतील असे सर्व नागरिक यांची बाजू लक्षात घेऊन पुढील कर धोरणासाठी ते काम करणार आहेत आणि त्यानंतर नवीन कर धोरण निश्चिती होणार आहे याबाबतचा त्यांचा शब्द आहे. त्या अगोदरच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीनं आणि घरपट्टी दरवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही स्वतः त्या अगोदर एक व्यापक बैठक आम्ही बोलू, ज्यामध्ये नेमक्या झालेल्या प्रशासनाच्या त्रुटी नागरिकांच्या आणि लोकांच्या लक्षात देऊन त्यांच्याही बाजूने काही ते कागदपत्र असतील तर तेही आम्हाला अवगत होतील अशा पद्धतीची एक व्यापक बैठक घेऊन आम्ही सर्वांकडे चर्चा करून आयुक्तांच्या बैठकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि त्या पद्धतीनं पुढील धोरणावरती आयुक्त आणि संपूर्ण प्रशासनावर आमचा स्वतंत्र दबाव राहील. मग तो कायदेशीर असेल, रस्त्यावरती असेल, कार्यालयीन असेल किंवा बैठकीद्वारे असेल, आम्ही आमच्या दबावानं हा निर्णय त्यांना मागे घेण्यास भाग पाडून निश्चितच नवीन कर धोरण आणि नागरिकांना दिलासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणाने करू एवढी माहिती देतो.